तर सकाळी सकाळी छान असा फ्रेश भाजीपाला घरात आलेला आहे आणि आज आहे ना जे दुपारचं भाजी निवडायचं काम असतं ना, तर ते मी आज सकाळीच घेऊन बसली. तर ते यासाठी कारण आज भाजीपाल्यात आणलं होतं स्पेशल म्हणजे ओल्या तुरीच्या शेंगा. तर ह्या ओल्या तुरीच्या शेंगा बघूनच मग इतका आनंद झाला ना, तर कधी ह्या ओल्या तुरीच्या शेंगांची भाजी करू आणि कधी वेगवेगळ्या पद्धतीने रेसिपी करू यांची, असं मला झालेलं होतं. तर बघा खूप छान अशा टचटचीत ओल्या तुरीच्या शेंगा इथे यांनी आणलेल्या आहेत आणि याच्या ना वेगवेगळ्या रेसिपीज आता मी बनवणार आहे. नक्की बघा व्हिडिओ तुम्ही. हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्लॉग आहे ना मागच्या शनिवारचा व्लॉग आहे. तर मागच्या शनिवारी सगळ्यात पहिलं काम जे असतं शनिवारचं ते म्हणजे भाजी आणणं. तर इथे सगळी भाजीपाला आलेला आहे, सगळा छान असा फ्रेश भाजीपाला आलेला आहे. आणि हा भाजीपाला एकदाचा आला ना म्हणजे आठवडाभर टेन्शन नसतं की भाजी काय करू, हा जो आपल्याला सतत पडणारा प्रश्न असतो ना तो काही पडत नाही मग जर सगळ्या भाज्या असल्या तर. तर इथे बघा छान असा सगळा भाजीपाला फ्रेश आणलेला आहे आणि हा भाजीपाला आहे ना डायरेक्ट शेतकऱ्याकडून आणलेला असतो, तर त्याच्यामुळे सगळा शेतातला फ्रेश असा भाजीपाला असतो. तर बघा छान असे गावरानी टोमॅटो आलेले होते मार्केटला, तर ते सुद्धा यांनी आणलेले होते. तर सगळ्या भाज्या आहे ना आणल्यानंतर मी सगळ्या वॉश करून घेते आणि नंतरच मग ते वापरायला काढते. तर वॉश करून ठेवायचा एक फायदा म्हणजे काय होतं ना, जेव्हा आपण भाजीपाला सगळा वॉश करून घेतो तेव्हा परत आपण जेव्हा परत स्वयंपाकाला एखादी भाजी घेतो ना तर ती परत वॉश करायची गरज नसते आपल्याला. त्यामुळे मग ना सगळ्या भाज्या व्यवस्थित अशा वॉश करून एकदाच्या फ्रीजमध्ये स्टोअर केल्या ना तर मग आपल्याला टेन्शन नसतं 8 दिवस. तर बघा आता सगळ्या भाज्या वॉश झाल्या आणि मिरचीसुद्धा वॉश करून घेतली. तर मिरची वॉश करून घेतल्यानंतर मिरची, तर त्यामुळे काय होतं ना मिरची ना लाल होत नाही आणि मिरची जशी आपण आणलेली असते ना ज्या दिवशी आणली असते तशी अगदी फ्रेश राहते.
आहे ना काढून घ्यायची.
त्याच्यामुळे ना मिरची कधीही आणली मार्केटमधून तर तुम्ही ना धुवून घ्या तिला आणि तिची देठं काढून स्टोअर करा. तर बघा तुमची मिरची अगदी फ्रेश राहील. त्यानंतर भेंडी वगैरे सगळं वॉश करून घेतलं, जितका भाजीपाला आणला होता तेवढा सगळा वॉश केला छान. आणि हा भाजीपाला आहे ना आता छान असा मी थोडासा वाळू देणार आहे. तर व्यवस्थित असा वाळला ना मग तो आपण फ्रीजमध्ये स्टोअर केला ना म्हणजे त्यातलं जे मॉइश्चर असतं, पाणी असतं, तो ओलावा सगळा निघाला तर त्याला छान असं फ्रीजमध्ये व्यवस्थित असं स्टोअर करून ठेवायचं. तर व्यवस्थित अशा आपल्या भाज्या फ्रेश राहतात. म्हणजे ज्या भाज्यांना थोडंसं खराब होतात असं म्हणतो ना आपण जास्त दिवस आणल्यानंतर, ते तसं काही होत नाही जर व्यवस्थित आपण काळजी घेऊन स्टोअर केलं तर. तर भेंडी तर आमच्याकडे म्हणजे येतच राहते, एक दिवसाआड म्हणा किंवा काय रोज करावीच लागते, कारण विरांशची खूप जास्त फेवरेट असल्यामुळे भेंडी आणणं आणि भेंडी करणं आमच्याकडं घरात एक रिच्युअलच झालेलं आहे ते. तर आता बघा इथे एक नॅपकिन टाकला मी डायनिंग टेबलवर आणि त्याच्यावर सगळ्या भाजीपाला आता मी सगळा व्यवस्थित असं ठेवून देईल आणि तोवर ना माझी जी राहिलेली काम आहे ती सगळी करेल.
तोपर्यंत मग भाजीतलं सगळं पाणी वगैरे सगळं निघून जातं. तर बघा किती छान अशी वांगीसुद्धा आणली. तर ही वांग्यांची, भरलेल्या वांग्यांची जर भाजी करू ना आपण तर खूप टेस्टी लागते. तर अशीच वांगी आम्ही आणत असतो जर आम्हाला भरलेल्या वांग्यांची भाजी पाहिजे असेल तर. तर बघा छान असा भाजीपाला सगळा घरात आलेला आहे आणि 8 दिवसाचं जे काही टेन्शन होतं ते सगळं गेलेलं आहे. बघा मस्त टोमॅटो तर खूप छान आणलेले आहे, अगदी गोल मस्त, आणि भेंडी, मिरची, वांगे आणि बऱ्याचशा पालेभाज्यासुद्धा आणलेल्या आहेत. तर त्या पालेभाज्या पण निवडेल आता स्वयंपाक वगैरे झाल्यावर. त्यानंतर आहे ना आज मार्केटमधून यांनी मला आवडणारी आणि यांनासुद्धा आवडणारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुरीच्या शेंगा आता मार्केटमध्ये यायला लागलेल्या आहे. तर तुरीच्या शेंगांचा सीझन सुरू झालेला आहे, ओल्या तुरीच्या शेंगा तर खूप छान लागते तुरीच्या शेंगांची भाजीसुद्धा आणि वाफवूनसुद्धा खूप छान लागतात. तर आता आहे ना तुरीच्या शेंगा मी सर्वात आधी वाफवून घेते, म्हणजे काय आता ऊन पण असेल ना तेवढ्या त्या ड्राय पण होतील, छान अशा वाळतील पण आणि आपल्याला खातासुद्धा येतील. तर तुरीच्या शेंगा मस्तपैकी वॉश करून घेतला 3-4 पाण्याने आणि कुकरमध्ये ना त्याला आता छान अशी शिट्टी घेऊन घेऊ मीठ आणि हळद टाकून. तर मीठ आणि हळदीच्या पाण्याने जेव्हा शेंगा व्यवस्थित अशा शिजतात ना, वाफल्या जातात ना, तर टेस्ट वेगळी लागते. म्हणून आहे ना शिजवताना आपल्याला शेंगांमध्ये छान असं थोडीशी हळद पण मिक्स करायची, जेणेकरून टेस्ट आणखीन वाढेल तुरीच्या शेंगांची. तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही पण करून बघा, जर असतील तर हळद मिक्स करून वाफवून बघा, तर छान अशी टेस्ट लागते. तर आता इथे तुरीच्या शेंगा वाफवून घेते आणि ना आज तर मला खूप आनंद झाला, कारण बऱ्याच दिवसानंतर तुरीच्या शेंगा खायला मिळाल्या आणि हे वर्षातनं एकदाच येणारं असतं असं काही जे आपण म्हणतो ना रानमेवा, तर वर्षातनं एकदाच मिळतो म्हणून तो आपण मनसोक्त खाऊन घ्यावा असं मला वाटतं. तर बघा इथे छान अशा तुरीच्या शेंगा छान असं मी आता शिजवून घेते, कुकरमध्ये लावून घेते आणि 2 शिट्ट्यांमध्ये छान अशा शिजतील त्या, कारण त्या शेंगांना जास्त शिजवल्या तर मग त्या गळून पण जातात, त्याच्यामुळे 1 ते 2 शिट्टीच घ्यायची आणि लगेच मग ते कुकर बंद करायचा आणि लगेच वाळायला घालून द्यायच्या. लगेच वाळतात सुद्धा, अगदी 10 मिनिटात ह्या तुरीच्या शेंगा आपल्या रेडी होतात. तर बघू शकता इथे छान अशा तुरीच्या शेंगा मी आता शिजवायला लावते. तर बघा तुरीच्या शेंगा शिजून रेडी सुद्धा झाल्या. अगदी 10 मिनिटात तुरीच्या शेंगा आपल्या छान अशा शिजून गेलेल्या आहेत. जर जास्त वेळ आपण शिजवल्या ना तर त्या गळून जातात, त्याच्यामुळे फक्त 1 ते 2 शिट्टी घ्यायची आणि लगेच गॅस बंद करायचा. तर सगळं पाणी ना मी एका गाळणीत काढून घेतलं व्यवस्थित आणि आता ऊनसुद्धा पडलेलं आहे, तर उन्हात व्यवस्थित अशा वाळवून घेते, म्हणजे संध्याकाळपर्यंत सगळ्या व्यवस्थित अशा वाळून जातील आणि लगेच आपण खाऊसुद्धा शकू. तर बघा हा सीझन चालू आहे, नक्की आणा तुरीच्या शेंगा आणि वाफवून नक्की खा. तर आहे ना मग पटपट शेंगा वाफत होत्या तेवढ्यात पोळ्या केल्या आणि ना दुसऱ्या ज्या बाकी तुरीच्या शेंगा होत्या त्या निवडल्या सगळ्या. आणि बघा आता तुरीच्या दाण्यांची भाजी करणार आहे मी आज, कारण आहे ना तुरीच्या दाण्यांची भाजीसुद्धा खूप छान लागते, ओल्या तुरीच्या दाण्यांची. तर भरपूर साऱ्या रेसिपीज पण आपण तुरीच्या दाण्यांच्या करू शकतो, पण आज आहे ना मला तुरीच्या दाण्यांची छान अशी शेंगदाण्याचं कूट लावून वाटण लावून भाजी करायची होती. तर ही भाकरीसोबतसुद्धा खूप छान लागते, पोळीसोबतसुद्धा छान लागते आणि भातासोबतसुद्धा छान लागते. तर तुम्हाला जशा पद्धतीने खायची असेल तशी खाऊ शकता. तर आहे ना दाणे व्यवस्थित असे सगळे शेंगांमधून काढून घेतले, छान असे धुवून घेतले आणि हे दाणे ना आपल्याला मिक्सरवर आहे ना पल्स मोडवर छान असे वाटून घ्यायचे जाडसर. तर मिक्सरमध्ये पल्स मोडवर वाटून झाल्यानंतर मग आपण पुढची प्रोसेस करू.
तर एवढे सगळ्या दाण्यांची भाजी आणि करायची मला. आणि याची ना आपण ठेचासुद्धा करू शकतो तुरीच्या दाण्यांचा, तर तो सुद्धा खूप छान लागतो. तर आता इथे मी तुरीच्या दाण्यांची भाजी करते. तर तुरीच्या दाण्यांची भाजी करण्याची सुद्धा वेगवेगळ्या पद्धती आहे. तर मसाल्याचे वाटणाने सुद्धा करू शकतो, दाण्याचे कूट लावून सुद्धा करू शकतो आपण. तर बऱ्याचशा वेगवेगळ्या पद्धती. तर आमच्याकडे ना दाण्याचं कूट लावून करतात आणि ती आमच्याकडे सगळ्यांना आवडते, म्हणून मग मी ना दाण्याचं कूट लावून करणार आहे. तर सिंपल तेलात ते ना जिरं मोहरीची फोडणी दिली, कढीपत्ता घातला. नंतर त्यानंतर जे आपण लसूण, आमच्याकडे लसूण आणि खोबऱ्याची चटणीच्या फोडणीच्या भाज्या बनवतो आम्ही. तर लसूण खोबऱ्याची चटणी, हळद घातली थोडीशी तेलात आणि त्यानंतर जे तुरीचे दाणे आपण वाटून घेतले होते जाडसर, तर ते सगळे आपण आहे ना यात टाकून घ्यायचे. यात कांदा टोमॅटो काही घातलेला नाही मी, फक्त लसूण आणि जे खोबऱ्याची चटणी होती ती लाल तिखट होतं त्याची फोडणी दिली आणि हे सगळे जे जाडसर दाणे होते तुरीचे ते छान असे त्याच्यावर परतवून घेते मी, थोडेसे फ्राय करून घेते तेलामध्येच, म्हणजे ना त्याची टेस्ट खूप छान लागते. ते दाण्यांमध्ये पूर्ण मसाला असा आत छान असा हे झाला ना, ॲब्सॉर्ब झाला तर टेस्ट वेगळी लागते अजून. तर त्यानंतर छान असं पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला 1 ते 1.5 ग्लास. मग जशी तुम्हाला क्वांटिटी हवी असेल भाजीची त्या पद्धतीनं तुम्ही पाणी ॲड करू शकता. तर ही भाजी भाकरीसोबत खूप जास्त छान लागते आणि हिवाळ्यात भाकरी खाल्ली ना तर कोणत्याही भाजीसोबत तर टेस्ट खूप जास्त छान येते प्रत्येक जेवणाला. तर बघा इथे ना पाणी ॲड केलं आणि पाणी ॲड करून आता व्यवस्थित अशी भाजी मिक्स करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला ना दाण्याचं कूट टाकायचं आहे. तर दाण्याचं कूट टाकून जर ही भाजी खाल्ली ना तर अप्रतिम चव असते. तर मसाल्याच्या वाटणाने सुद्धा करू शकता तुम्ही, कांदा टोमॅटोचं वाटण टाकून सुद्धा तुम्ही करू शकतात भाजी. पण ही शेंगदाण्याची कूट आमच्याकडे म्हणजे आम्ही अशीच बनवतो, तर मग मी आज हीच अशीच बनवली, याच पद्धतीने बनवलेली. तर खूप छान टेस्टी भाजी होते आणि अगदी 10 मिनिटात होणारी भाजी, कोणीही बनवू शकतं ही भाजी, एवढी सोपी आणि खूप टेस्टी भाजी आपली इथे रेडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही.
तर आता सगळा स्वयंपाक ऑलमोस्ट रेडी झालेला आहे आणि छान अशी चटकदार ओल्या तुरीची आमटी इथे रेडी झालेली. तर बघा, तर अशा पद्धतीने नक्की एकदा तुम्ही सुद्धा ट्राय करा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर या पद्धतीने भाज्या जर केल्या ना तर पारंपरिक पद्धतीने आजची ही भाजी म्हणजे गावाकडे ना आमच्या इकडे असंच करतात, तर या पद्धतीनेच मी सुद्धा केलेली. तर नक्की तुम्ही रेसिपी ट्राय करा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन छोट्याशा माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या आणि बाय फ्रेंड्स.